नरखेड येथे जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नरखेड नगर परिषदेतर्फे गावात ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सर्वप्रथम सोना कन्स्ट्रक्शन येथील गार्डनमध्ये वृक्षमित्र महादेवरावजी अर्खेल तसेच सी ओ साहेब अक्षयजी परदेशी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील सन्माननीय नागरिक राजेशजी क्षीरसागर, मनोज भाऊ कोरडे, दीपकजी ढोमणे, मनीषजी दुर्गे तसेच नरखेड नागरिक कृती समिती, महिला मुक्ती संघटन आणि गावातील ना नागरिक तसेच नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण सर्वांनी वर्षातून एकदा तरी एक वृक्ष लावावे व त्याचे संगोपन करावे असे मुख्याधिकारी साहेब म्हणाले. तसेच पर्यावरणाला धोका होणार नाही अशा प्लास्टिकच्या वस्तू आणि प्लास्टिक वापरू नये, त्यासाठी प्लास्टिक निर्मूलन मोहीमसुद्धा राबविण्यात आली. दिवसेंदिवस तापमान वाढते आहे, त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त झाडे लावले पाहिजे. प्लास्टिकचा वापर नागरिकांनी करू नये. बघूया या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नरखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब काय म्हणतात ते.
पाच जून या आजच्या दिवसाचा उद्देश आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या पृथ्वीचं संरक्षण करणे, पर्यावरणाप्रती सर्व नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा आजच्या दिवसाचा आपला उद्देश आहे. पर्यावरणाचं किंवा पृथ्वीचं संरक्षण करणं हे प्रत्येकाचं आपलं एक जबाबदारी आहे. ते तो विकल्प नाही आहे आपला, तो आपल्यावर एक जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाला पर्यावरणाचं संरक्षण करावंच लागेल. त्यामुळेच आपण सगळे या पृथ्वीवर मानवजाती म्हणून अबाधित राहू शकतो. त्यात प्लास्टिकला बंदी घालणं असेल, कचरा इतरत्र टाकणं असेल, वन्य पशु असतील, वनस्पती असतील यांचं संरक्षण करणं असेल, आपले जे सागर आहे, जे समुद्र आहे त्यांचं संरक्षण करणं असेल, या वेगवेगळ्या छोट्या छोट्या जे कामं आहेत त्यातून आपण पर्यावरणाचं संरक्षण करू शकतो. नगर परिषद नरखेड म्हणून आम्ही सगळे आमचे कर्मचारी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी बांधील आहोत. त्या निमित्ताने वृक्षारोपणाचे कार्यक्रम म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी दरवर्षी आपण वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेत असतो. असंच आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम आजपासून चालू केलेला आहे. यात येणाऱ्या वेळेत नगर परिषद नरखेडमधील जी सगळी उद्यानं आहेत ती सुशोभित केली जाईल, त्यांचं सौंदर्यीकरण केले जाईल. नरखेडचे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहे आपल्या गावातले त्या ठिकाणी वृक्षारोपण केले जाईल. तिथं जे सुंदर फुलं किंवा वेली असतील त्या सगळ्यांचं लागवड केली जाईल, त्यांचं जतन केलं जाईल. आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकांना हेच सांगू शकतो की आपण सगळं समाज म्हणून पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एकत्र आलं पाहिजे. त्यात आपण दरवर्षी प्लास्टिक बंदीची शपथ घेतो, त्यासाठी प्रयत्न करतो, तर त्याचा वापर आपण पूर्णपणे टाळला पाहिजे. कापडी पिशवी म्हणा, त्याला जे काही ऑप्शन आहे प्लास्टिक ऐवजी तो आपण वापरला पाहिजे. आजच्या पर्यावरण दिनाची जो जागतिक लेवलवर साजरा केला जात आहे त्याची थीमच ही आहे की एंड प्लास्टिक पोल्युशन, म्हणजे प्लास्टिक पोल्युशन समाप्त करा. तर आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण आपल्या आयुष्यातून प्लास्टिक हा जो घटक आहे तो पूर्णपणे बंद करून टाकूया अशी शपथ घेऊया, जेणेकरून आपली पृथ्वी, आपलं पर्यावरण, आपली जी सोसायटी आहे त्यात जे आपण तर राहतोच, आपल्यासोबत पशु पक्षी पण राहतात, त्यांना पण पृथ्वीवर जगण्याचा अधिकार आहे. परंतु आपले जे काही कृत्य आहे, जो बेजबाबदारपणा आपण आपल्या व्यवहारात आणतो, त्याच्यामुळे पशु पक्ष्यांचं राहणं, त्यांचं जीवनमानावर खूप विपरीत परिणाम आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण प्लास्टिक हे आहे. प्लास्टिकमुळे जी अन्न साखळी आहे पशूंची, पक्ष्यांची, वनस्पतींची, त्यांच्या जीवनावर इतका विपरीत परिणाम होत आहे की त्याचा आपण अंदाज बांधू शकत नाही. तर त्या निमित्ताने तर आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जी थीम आहे एंड प्लास्टिक पोल्युशन, तर आपण प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार करूया, जेणेकरून आपल्या पृथ्वीचं संरक्षण होईल आणि पृथ्वी अशी सुंदर सुशोभित राहील. तुम्हा सगळ्यांना परत एकदा पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. बोलायचं कोणाला?